नमस्कार मित्रांनो, महा डी बी टीमध्ये आपण जसे अर्ज करतो की त्यामध्ये आपला जे काही योजना आहे ते त्यांचा लाभ आहे किंवा हे लॉटरी बेस असते, तर ते आपण कसे बघू शकतो. तर हे पहा, सर्वात प्रथम तुम्ही गुगल क्रोममध्ये महा डी बी टी ॲग्री किंवा महा डी बी टी टाकलं तरी चालते. तर हे फार्मर लॉग इनवर क्लिक करा. आता हे बघा, हे एक पॉपअप येईल, तर याला तुम्ही इथून कट करा. खाली येऊन हे तुम्हाला अर्जाची स्थिती तपासा, निधी व वितरित लाभी अशा काही <clears throat> इथे हे दिसत आहे. तर सर्वात खालच्या यावर क्लिक करायचं, इथे सिलेक्ट करायचं तुम्हाला तुमचं तुम्ही कशासाठी फॉर्म भरला होता. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट लेवल आहे की तालुका लेवल आहे ते चेक करा. तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यावर तुम तुम्ही तुमचा बघून घ्या. आता आता मी सोलापूर निवडला आहे. तुम्ही तुमचा तालुका निवडा आणि तुम्ही त्या त्यानंतर तुम्ही तुमचं गाव निवडा. ठीक आहे, शोधावर क्लिक केलं तर यानंतर बघून घ्या, थोडंसं कंटिन्यू होईल आणि त्यानंतर तुम्हाला सर्व माहिती तुमच्या भागातली कशी आहे, तुम्ही कोणता फॉर्म भरला, काय भरला, हे बघा सर्व टोटल माहिती, तुमचा फॉर्मचा प्रकार काय आहे, कसा आहे, गाव, तालुका, तुमचं जात, वय वगैरे सगळं, हे कोणत्या योजना आणि कशासाठी फॉर्म भरला, हे सगळं सगळं अगदी डिटेलमध्ये तुम्हाला इथे मिळते. चल चला मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.